सोडून द्या खाली. थोडं इकडे होऊन जा ना तुम्ही.
तीन दिवसापूर्वी फोन केला, लाईट बीट काय नव्हतं ना, मी म्हणलं आपल्याला उद्घाटन करायचं आहे.
आज महाशिवरात्र निमित्त मालेगावातील चारशे वर्षापूर्वीचं प्राचीन मंदिर, पुरातन मंदिर, भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं महादेव घाटावरचं हे अतिशय सुंदर महादेव मंदिर. आज या महादेव मंदिराला एक सभामंडप इथे नामदार दादाजी भुसे यांच्या निधीतून आज इथे एक मोठा सभामंडप उभारण्यात आलेला. हा सभामंडप नक्कीच भाविकांच्या अतिशय कामासाठी आहे. येथे भक्तिभावाने जे भजनं होतील ते या सभामंडपात होतील. आज त्याचं उद्घाटन नामदार दादाजी भुसे यांच्या हस्ते झाले. नामदार दादाजी भुसे आपल्या सोबत आहे, जाणून घेऊया त्यांच्याकडून आज.
देवादिदेव महादेव. आज महाशिवरात्र संपूर्ण जगाच्या पाठीवर अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये, श्रद्धापूर्ण वातावरणामध्ये साजरी केली जाते आहे. आपण बघितलं असेल की प्रत्येक मंदिरामध्ये हजारोच्या संख्येने भाविक त्या ठिकाणी महादेवांचं दर्शन घेत आहेत. या शुभ दिवसाचं मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
त्याच्यासोबतच आपल्याला माहिती आहे की आज आजचा दिवस जगाच्या पाठीवर महिला दिवस म्हणून पण साजरा केला जातो आणि म्हणून संपूर्ण माता भगिनींना मी या ठिकाणी नम्रतेने वंदन करतो, त्यांनाही मी शुभेच्छा देतो. आणि याच शुभ दिवसाचं औचित्य साधून मालेगावच्या महादेव भक्तांनी महादेवाकडे आम्ही सगळ्यांनी मिळून प्रार्थना केलेली होती आणि महादेवांच्या आशीर्वादाने एक सभामंडप आज या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. त्याचं लोकार्पण या ठिकाणी काही माता भगिनींच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि निश्चितपणे आता हे जे काही घाटावरचं आपलं महादेव मंदिर आहे, प्राचीन महादेव मंदिर, साधारणतः चारशे वर्षापूर्वीचं महादेवाचं मंदिर आहे असं बोललं जात आहे. आणि महा आपल्या मालेगावकरांच्यासाठी तो मानबिंदू आहे. आणि त्या कॅम्पसमध्ये संपूर्ण महादेव जे काही समिती आहे, सेवा समिती, त्या सेवा समितीच्या वतीने अतिशय ते जे काही सगळे मंडळी आहे ते स्वतःच्या घराचं काम बाजूला ठेवून या मंदिराच्या परिसराच्या विकासासाठी झटत असतात. मालेगावकर पण त्यांना सकारात्मक प्रतिसाद देत असतात आणि मला वाटतं की मालेगावकरांच्या आशीर्वादामुळे हा एक प्रकल्प या ठिकाणी उभा राहिलेला आहे. आणि जे काही सुखदुःखाचे देवाचे कार्यक्रम, आता भजनाचाही कार्यक्रम इकडे आहे, तर आज भजनने त्याचं राजस्थानी भजन मंडळाच्या वतीने या ठिकाणी त्याचं लोकार्पण होत आहे आणि उद्या भंडारा आहे. आणि म्हणून अशा या सर्व कामांना या सभामंडपाचं निश्चितपणे भाविकांना ही छोटीशी सोय त्या ठिकाणी होते. अर्थात अजून काही व्यवस्था इथं करणं गरजेचं आहे आणि आम्ही सर्व मिळून टप्प्याटप्प्याने त्या पूर्ण करू आणि आपल्या मालेगावकरांचा हा मानबिंदू आणखी भाविकांना चांगल्या सोयी सुविधा कशा देता येतील त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळे मिळून काम करू.
अतिशय सुंदर, अतिशय चांगल्या भावना. आपण बघितलं की या पुरातन महादेव मंदिराच्या या वैभवामध्ये आज या सभामंडपामुळे भर पडली आणि आजच इथे अतिशय चांगला दिवस, कालच साहेबांचा वाढदिवस झाला, आज महाशिवरात्र आणि आज इथे भजनाचा कार्यक्रम होणार आहे. हे नक्कीच भाविकांना अतिशय आनंददायी असं हे सभामंडप आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
माजी उपमहापौर जे आले आहेत निलेश भाऊ, त्यांनी पण पुढे यावं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.